आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
रविवार 19 मे रोजी नाशिकरोड येथील महात्मा गांधी रोडवरील टाउन हॉल समोर खलीलभाई बॅटरीवाले यांच्या दुकानाला सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आजूबाजूला बारदान व फर्निचर साहित्याचे दुकान होते. सुदैवाने स्थानिक नागरिकांच्या समय सूचकतेने फर्निचर व बारदाने त्वरित तेथून हटविल्याने सुदैवाने या आगीपासून हे साहित्य वाचले. आगीची घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली. तसेच नाशिकरोड पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. मात्र आग कशामुळे लागली याचा तपास ते घेत आहे. 6 मे रोजी सुद्धा सुभाष रोडला सकाळी बारदांच्या गोडाऊनला आग लागली होती. त्यात लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. खलीलभाई बॅटरीवाले यांच्या दुकानात लाखो रुपयांच्या बॅटरीचा माल व साहित्य होते, ते पूर्णतः जळून खाक झाले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.